श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
बातमी आहे जतची. 21 जून जागतिक योग दिनानिमित्त जत येथे आयोजित करण्यात आलेल्या भक्तियोग कार्यक्रमाला लाभले बालगाव आश्रमाचे प्रमुख डॉक्टर श्री अमृतानंद स्वामीजी यांचे सानिध्य. आमदार श्री गोपीचंद पडळकर व सर्व विभागांचे शासकीय अधिकारी यांच्यासह हजारो साधकांची मोठी उपस्थिती. भारतासह अनेक देशांमध्ये 21 जून हा दिवस योग दिन म्हणून साजरा करण्यात येतो. भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांना आपण कित्येक वेळा योग साधना करताना पाहिले आहे. योग गुरु श्री रामदेव बाबा यांनी तर भारत देशाबरोबरच बाहेरील देशांमध्ये योगाची शिबिरे आयोजित करून योगाचा प्रसार जगभर केलेला आहे. यावर्षी हा कार्यक्रम राष्ट्रीय योग दिन भक्तियोग म्हणून संपूर्ण देशात साजरा करण्यात आलेला आहे. अशा या योगाचे जत तालुक्यातील बालगाव आश्रम या ठिकाणी यापूर्वी एकाच वेळी 1 लाखचे वर योग साधकांनी एकत्र येऊन योग करून जागतिक रेकॉर्ड नोंदवलेला आहे. आजही येथील राजेरामराव महाविद्यालयाच्या क्रीडांगणावर हजारो साधकांनी बालगाव आश्रमाचे प्रमुख योगी डॉक्टर श्री अमृतानंद स्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात व तालुक्याचे आमदार श्री गोपीचंद पडळकर, केंद्रीय सिमेंट कॉर्पोरेशन मंडळाचे संचालक व सुप्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर रवींद्र अरई, उपविभागीय अधिकारी श्री अजयकुमार नष्टे, जतचे तहसीलदार श्री गट शिक्षणाधिकारी श्रीराम फरकांडे, राजेरामराव महाविद्यालयाचे प्राचार्य श्री सुरेश पाटील, शिक्षण विस्तार अधिकारी अन्सर शेख, वरिष्ठ मुख्याध्यापक श्री संभाजी कोडक, प्रवीण धानोरकर, गटविकास अधिकारी श्री लोकरे, जत नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री लक्ष्मण राठोड इत्यादींच्या प्रमुख उपस्थितीत योग साधना केली. या योग साधनेत शहरातील ज्येष्ठ नागरिक, विविध मंडळांचे पदाधिकारी, राजकीय व सामाजिक कार्यकर्ते, विविध हायस्कूल व शाळांचे शिक्षक आणि विद्यार्थी यांनी मोलाचा सहभाग दर्शवला. या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन योग शिक्षिका साखरुताई घोडके, बसवराज अलगूर महाराज, दिनराज वाघमारे, परशुराम मोरे, सलीम गवंडी, डॉक्टर विद्या नाईक, चंद्रकांत उर्फ पापा कुंभार, अजिंक्यतारा विद्या प्रतिष्ठान जतचे अध्यक्ष श्री प्रभाकर भाऊ जाधव, अनिल पाटील, संतोष मोटे, विशाल प्रधान, विक्रम ताड, प्रवीण वाघमोडे, अतुल मोरे इत्यादींनी केले. यावेळी उपस्थित सर्व साधकांना अल्पोपहार वाटप करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन श्री राजेंद्र मानेसर यांनी केले.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.